नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म ऐंशी टक्के भरणं झालेले आहेत. पण मित्रांनो, यामध्ये राज्य सरकारची अट आलेली आहे, पंधरा टक्के फॉर्म यामधून रिजेक्ट होणार आहेत. तर कोणत्या लाभार्थ्याचे फॉर्म रिजेक्ट होणार आहेत व्हिडिओमध्ये बघूया. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभामध्ये तांत्रिक खोडा बघा. यामध्ये पंधरा टक्के अर्ज बाद होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत एक कोटी महिलांनी नोंदणी केली आहे. पुढील महिन्यापर्यंत दोन कोटी पन्नास लाख महिलांची नोंदणी अपेक्षित आहे. पण त्यातील दहा ते पंधरा टक्के अर्ज तांत्रिक कारणामुळे बाद होण्याची शक्यता आहे. नोंदणी केलेल्या महिलांमध्ये साठ टक्के महिला या विवाहित आहेत. नोंदणी केलेल्या महिलांच्या खात्यावर रक्षाबंधनच्या दिवशी जुलै व ऑगस्ट महिन्यांचा निधी जमा होणार आहे. या योजनेसाठी अर्थसंकल्पात सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यासाठी दहा हजार कोटी रुपये या योजनेसाठी संबंधित विभागाला देण्यात आलेले आहेत. नोंदणी केलेल्या महिलांमध्ये साठ टक्के महिला या विवाहित आहेत. पुणे जिल्ह्यातून सर्वाधिक नोंदणी झालेली आहे. त्याखालील ठाणे आणि नगर जिल्ह्यात सर्वाधिक नोंदणी झालेली आहे. परराज्यातून लग्न करून महाराष्ट्रात आलेल्या महिलांनी त्यांचे लग्नाचे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, असे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी पत्रकारांना सांगितले होते. या योजनेतील सर्व कागदपत्रे जमा झाल्याशिवाय अर्ज संगणकाद्वारे अपलोड न करण्याच्या सूचना सर्व संबंधितांना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे छाननीमध्ये जास्त अर्ज बाद होणार नाहीत. छाननी पूर्ण झाल्यावर पात्र लाभार्थी महिलांची नावे जाहीर करण्यात येणार आहेत, अशी माहिती राज्य सरकारने दिली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट आहे, हे लक्षात असू द्या. अजूनही काही महिलांचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांनी एकतीस ऑगस्ट पर्यंत हे फॉर्म भरून घेणे आवश्यक असणार आहे. अन्यथा फॉर्म भरणार नाही तर त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणून लवकरात लवकर या योजनेचे फॉर्म भरून टाका. रक्षाबंधनच्या दिवशी या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये मानधन मिळणार आहे. जुलै महिन्याचे पंधराशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन महिन्याचे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. म्हणून ज्या लाभार्थ्याचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांनी रक्षाबंधनच्या आधी फॉर्म भरा. रक्षाबंधनला तुमच्या खात्यात पैसे जमा होतील आणि ज्या महिलेचे रक्षाबंधनच्या नंतर फॉर्म भरले त्यांनाही पैसे मिळणारच आहेत.